नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोडनिंब बाजारामधला आपण आज कालवडींचा लॉंग व्हिडिओ कव्हर करणार आहे. तर अ, बरीच लोक आता दुधाच्या गायी घेण्यापेक्षा कालवडी घेण्यासाठी इच्छुक आहेत आणि बाजारामध्ये कालवडी पण भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तर अ, कशा कालवडी आहेत आणि कालवडींचा दर कसा आहे या व्हिडिओमधून आपण बघणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच लोकांनी आपल्याला अजून सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी सबस्क्राईब करा जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर कालवडी घेताना काय बघायचं आणि कशा कालवडी घेतल्या तर आपल्याला पुढं जाऊन त्याची चांगली गाय होती, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आणि कसे सौदे होतात ते पण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी एक कमेंट होऊ द्या, जय हरी, राम राम, जय शिवराय, अशी कुठलीही कमेंट केली तरी तुम्हाला चालतंय. नमस्कार मामा, किती आणलेत आज कालवडी?
हा नमस्कार. दोन आहे ते.
दोन आणले त्या.
हा,
काय सांगता दोन्हीचं?
दोन्ही सांगतो चाळीस हजार, द्यायची पस्तीसला.
द्यायची पस्तीसला.
हा, ओके आहे का बी?
कलर बिलर जोरात आहे, दाताला आदत आहेत, काय प्रॉब्लेम?
आदत आहे ती, पाच सात पाच सात महिने जायची.
बर, कसा आहे आज बाजार?
आज बाजार बरा आहे आणि गिरायक चालू झालं नाही.
चालू झालं नाही पावसामुळे जरा उशीर.
हा, जरा पावसामुळे गिरायक जरा.
बर बर. आणि जर बाजार तुमच्या कालवडी असते?
दर बाजार असते का?
बर, फोन केला तर
मध्ये आधी झालं तरी श- ह्याला असते गोडाऊन कुठं.
गोडाऊनमध्ये असते. नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस गोरख शिंदे.
हम्म, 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 हम्म. गोरख शिंदे.
हा,
एकदम योग्य दरामध्ये लावणार.
तो एक दाम लावणार.
यांचं काय होईल फायनल?
आता याच्या एकोणतीसला मागते ती, या पस्तीस पर्यंत देऊन टाकायची.
हां,
चाळीस सांगायचं आणि पस्तीस देऊन टाकायची.
बर बर. किती महिन्यात माझावर येतील?
हे पाच सहा आता वर्षाच्या वर्षाच्या आतले आतले दोन्ही बी.
वर्षाच्या आतले. आणि माच करायला किती दिवस जाईल?
दोन वर्ष लागते. दोन काय घातलं एक वर्षात मात करते.
बर बर.
दोन वर्षात वासरू कसं देते हाताखाली.
नमस्कार मामा, किती आहेत आज कालवडी?
कालवडी आठ आहे ते.
आठ आहे त्या. आता ही जोडी कशी आहे? किती?
साठ हजार.
साठ हजार फक्त. बघा, छाती लेवलची कालवड आहे. दाताला दोन्ही पण आदत कालवडी, बांड्या बुंड्या आहेत.
आदत आहे ती.
एक तर एकाला थोडी शिंग आहेत. कमी जास्त होईल अजून.
होईल की.
<clears throat> Number सांगा की.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्वद
हां हां हां
परत अठ्ठ्याण्णव झिरो सहा तेवीस.
हां हां तेवीस. एक नंबर कालवडी आहे त्या बघा. आणि तीस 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 हजार सांगतात, अजून कमी केली जाईल. कालवडी एकदम तयार आहेत, लांबी रुंदीला चांगल्या आहेत. नमस्कार.